काँग्रेससोबत युती आघाडी करण्याच्या संदर्भानं वंचित बहुजन आघाडीकडनं सातत्याने प्रयत्न करण्यात येत आहेत. या प्रयत्नांना काँग्रेसकडनं एकदाही सकारात्मक प्रतिसाद आतापर्यंत मिळाला नाही. त्यावरून आम्ही ओळखून होतो की काँग्रेसला आम्हाला सोबत घ्यायचं नाही आहे. जे काँग्रेसच्या पोटात होतं तेच त्यांच्या ओठात आता काल आलेलं आहे. दोन पत्रकारांमधील चॅटचे जे स्क्रीनशॉट आता व्हायरल झालेले आहे त्यात स्पष्टपणे नाना पटोले यांनी सांगितल्याचं दिसतंय की काँग्रेस वंचित बहुजन आघाडीला सोबत घेणार नाही आहे. काँग्रेसचं किंवा नाना पटोलेंचं हे मत आत्ताचं नाही आहे, तर हे यांची पूर्वीपासूनची स्ट्रॅटेजी आहे. त्याच्यामुळेच एक सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी मल्लिकार्जुन खरगेंना लिहिलेल्या पत्राला आज तागायत त्यांनी उत्तर दिलेलं नाही आहे आणि एकही काँग्रेसचा नेता हा वंचित बहुजन आघाडीबाबत सकारात्मक बोलायला तयार नाही आहे. मग ते विजय वडेट्टीवार असतील किंवा पृथ्वीराज चव्हाण असतील, यांच्यातील तुच्छता भाव हा सातत्यानं आम्हाला दिसून येत आलेला आहे. त्यामुळे काँग्रेसने आता नाटक करण्यापेक्षा उघडपणे जाहीर करावं की त्यांना वंचित बहुजन आघाडीला सोबत घ्यायचं नाही आहे.